निसर्गरम्य सुंदर हा Tirlot गाव आहे छान. निसर्गरम्य सुंदर हा Tirlot गाव आहे छान. तिन्ही बाजूला दर्या मोठा ही आहे या गावची शान. तिन्ही बाजूला दर्या मोठा ही आहे या गावची शान. तिन्ही बाजूनी पाण्याचा लोट, तिन्ही बाजूनी पाण्याचा लोट.
मित्रांनो, देवाचा गड Devgad या YouTube चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Tirlot Bhavkadevi मंदिरमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आज मित्रांनो अडतीसवा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त Yatra भरलेली आहे भावकादेवीची, अल्लोटची Yatra भरली आहे. रात्रीपर्यंत कार्यक्रम असणार, आपण आपण कार्यक्रम अटेंड करणार नाही. काही भजन अटेंड केलंय, परत भावकादेवीचं खास एक गाणं गजर होता तो आपण अटेंड केलेला आहे. त्याबरोबर भावकादेवीचं आपण देवीचं दर्शनही घेतलंय आणि भक्त भाविक भरपूर प्रमाणात येतात आणि आताही खूप येत आहेत. आणि प्लस म्हणजे याची काही माहिती आहे की आपण देवस्थानचे अध्यक्ष म्हणा खजिनदार त्यांच्यावर घेतली आहे. आणि हा व्हिडिओ नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट मंदिरामध्ये आणि तुम्हाला ही देवी कशी वाटली, कोणाचं कुलदैवत आणि ग्रामदैवत असेल नक्की कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही मुख्य प्रवेशद्वार आहे आणि कमानीमध्ये बघा वेगळ्या प्रकारची कलाकृती दाखवलेली आहे बॅनर स्वरूपात.
अजित बाई, त्याचबरोबर आमचे मित्र बाबा हरम यांनी या ठिकाणी सुंदर असं सुस्वर भजन केलं. या दोघांचंही या ठिकाणी आम्ही.
तर मित्रांनो आपण आता Bhavkadevi मंदिरमध्ये आलो आणि आता आपण आज जाऊया देवीचं दर्शन घेऊ. Tirlot गावची भाव Bhavkadevi मंदिरमध्ये आलो आणि तुम्ही दर्शन घ्या.
तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपण आज आलो आहोत Tirlot गावच्या आई Bhavkadevi मंदिरमध्ये आणि भक्तगणांची अल्लोट गर्दी लागलेली आहे आणि दर्शनासाठी पण लाईन लागलेली आहे आणि ओटी भरण्याचे इथे महिला आहेत ते भरण्याचं काम माहेरवाशी म्हणा किंवा सासरवाशी किंवा भक्त जे लांबून म्हणजे इच्छा खातीप्रमाणे इथे येऊन आपली ओटी भरली जाते.
आ आ रूपा रूपा पातालोचनी, रूपा पातालोचनी, रूपा पातालोचनी, रूपा पातालोचनी. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी. तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
आलं देवीच्या पाठ करून येऊ नको बा.
निसर्गरम्य सुंदर हा Tirlot गाव आहे छान. निसर्गरम्य सुंदर हा Tirlot गाव आहे छान. तिन्ही बाजूला दर्या मोठा ही आहे या गावची शान. तिन्ही बाजूला दर्या मोठा ही आहे या गावची शान. तिन्ही बाजूनी पाण्याचा लोट, तिन्ही बाजूनी पाण्याचा लोट, तिन्ही बाजूनी पाण्याचा लोट, तिन्ही बाजूनी पाण्याचा लोट. नाव गावाचे पडलंय Tirlot, नाव गावाचे पडलंय Tirlot. सारे मिळून भाविक जन करते भावका देवीचे भजन.
देव रवळनाथ आणि रामेश्वर, देव रवळनाथ आणि रामेश्वर, दोन्ही शिवशंकराचे अवतार, दोन्ही शिवशंकराचे अवतार. छाया भावका देवीची गावावरी हा नांदतो भाव सुखान. भावका देवीची गावावरी हा नांदतो भाव सुखान. बैलराई बैलराई मध्ये स्थान देवीचे, बैलराई मध्ये स्थान देवीचे. त्याचे आठवण झाड आहे हेळ्याचे, त्याचे आठवण झाड आहे हेळ्याचे. चारशे वर्षापूर्वीचे हे झाड लावी सौंदर्यांना सर्व वेद. जैसा पहारे करी देव देवींचा, जैसा पहारे करी देव देवींचा. असा इतिहास वाटे पुराणाचा, असा इतिहास वाटे पुराणाचा. गावकरी आणि सतपाळीदार किती देवी चरणी वाहून. गावकरी आणि सतपाळीदार किती देवी चरणी वाहून.
स्टार्ट. नमस्कार. Tirlot गावचा ग्रामदैवत आई Bhavkadevi या मंदिराचे प्रमुख ट्रस्टी, प्रमुख विश्वस्त माझे आदरणीय वडील सन्माननीय गणपत रघुनाथ घाडी हे आहेत. आज वयोवृद्ध असल्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, परंतु त्यांच्या अनुपस्थितीत ही माहिती थोडक्यात मी त्यांचे चिरंजीव बाळकृष्ण गणपत घाडी आपल्यापर्यंत पोहोचवतोय.
खरं म्हणजे हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी म्हणजे आहे आमची Bhavkadevi. गेली अडतीस वर्ष या ठिकाणी हा जत्रोत्सव होतोय. सन एकोणीसशे सत्याऐंशी साली या मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडला. त्यावेळी तत्कालीन सर्व गावकर मंडळी, मानकरी मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळी या सर्वांनी मिळून एक विचाराने या मंदिराची उभारणी केली. खरं तर एकोणीसशे सत्याऐंशी हा उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर त्यावेळच्या सर्व ग्रामस्थांनी एक विचार करून हा वार्षिक वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि आज बघता बघता या उत्सवाला अडतीस वर्ष होत आली आहेत, झाली आहेत. यावर्षी अडतीसावा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होतोय. सर्व यात्रेकरू आणि सर्व भाविकजन या ठिकाणी आपल्या सर्व समस्या, आपली गाराणी, आपली म्हणणं, ओटी भरणे असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील या भावकादेवीच्या चरणी ठेवतात. या मंदिरामध्ये प्रमुख सात पाळीदार आहेत. हे सातही पाळीदार गुण्या गोविंदाने आपले सर्व वार्षिक उत्सव करत असतात. अल्टरनेट पद्धतीने ह्या पाळी होत असतात. या चालू वर्षाचे पाळीदार सन्माननीय रवींद्र मोतीराम घाडी हे माझ्या शेजारी बसले आहेत. या वर्षाच्या यजमान आहेत ते, पुढच्या वर्षी दुसरे असणार आहेत. तर सांगण्याचा भाग असा आहे की सातही पाळीदार आपल्या पद्धतीने, आपल्या आर्थिक कुवतीनुसार, आपल्या अल्पमती बुद्धीप्रमाणे आणि आपल्या सर्व ताकदीनिशी हा सर्व उत्सव पार पाडत असतात. कोणामध्ये कसल्याही प्रकारचे वादविवाद, तंटे नाही आहेत. आम्ही सर्वजण त्यांना एकमेकांना सहकार्य करून हा वार्षिक उत्सव पार पाडत असतो. या पाळीदारांप्रमाणेच इतरही मानकरी या ठिकाणी आहेत, जे की लिंगायत गुरव प्रमुख मानकरी, त्यानंतर गुरव, पुजारे, अनुभवणे यांचाही मान या ठिकाणी या मंदिरामध्ये त्या त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आमच्या शेजारी बसलेले आमचे भाबल मंडळी, आमचे मित्र रतन दळवी साहेब या ठिकाणी आहेत. हे सर्वजण मिळून या उत्सवाला सहकार्य करत असतात. आता महत्वाचा भाग यामध्ये असा आहे की जरी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करत असलो तरी सर्वजण आम्ही एक आहोत. सर्व घाडी मंडळी, जो की आमचा मूळ पुरुष एक होता, पुढे त्याचे भाग झाले असतील किंवा त्याचे पार्ट होत गेले आणि त्या त्या पद्धतीने आपापली ही वार्षिक आम्ही करत आलोय. आणि कोणामध्येही कसल्याही प्रकारचे वादविवाद तंटे न ठेवता एकमेकांच्या सहकार्याने आम्ही हे सगळं करत असतो. हा झाला वार्षिक उत्सव. त्याचबरोबर या मंदिरामध्ये आणि एक एक साधारण महिन्याभरापूर्वी एक समराधना, जी की देवा देवीची समराधना असते, जे की पूर्ण पाच दिवस हा कार्यक्रम असतो. रवळनाथ मंदिरामध्ये त्याची सुरुवात होते आणि त्याची सांगता या मंदिरामध्ये होत असते. या दिवशी संपूर्ण गाव या ठिकाणी महाप्रसादासाठी येत असतो. एक वेगळी मजा, एक वेगळा जल्लोष या ठिकाणी येथील सर्व ग्रामस्थांना, थोरा मोठ्यांना, लेकरा बाळांना मिळत असतो आणि हे सर्व उत्सव आम्ही या ठिकाणी करत असतो. यानंतर पुढे माघ महिन्यामध्ये आमच्या कुलदेवतेचं कार्य कुळ जे होईल, जे की यजमान यजमान पाळीदार असतील त्यांच्या घरी ते संपन्न होतं. आमच्या पूर्वीची एक अशी परंपरा आहे आमच्या गावची की कुळाचं कार्य झाल्याशिवाय आमच्याकडे लग्नाची पद्धत नव्हती, लग्न होत नव्हती. ते कुळ आमच्या कुलदेवतेचं कार्य होईल आणि त्यानंतर पुढे मग होळी नवरात्रोत्सव हा मोठ्या प्रमाणात होत असतो या ठिकाणी आमच्या रवळनाथ मंदिरामध्ये. अशी एकंदरीत आमच्या या गावची मी तुम्हाला वार्षिक माहिती जी काय देवराटीची माहिती आहे ती माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे मी आपल्याला दिली आहे. त्यातही काही चूक असेल तर त्याबद्दल क्षमस्व. धन्यवाद.
कारण प्रज्वल खाजा मार्ट बापाडे धुरीवाडे धुरीवाडी त्यांचं एक खाजाचं दुकान आहे इथे. आणि इथे खाजं वगैरे आहे बघा, फ्रेश खाजं आणि लाडू पण आहेत वेगळ्या प्रकारचे. मालवणी खाजं आहे, परत बंगाली खाजं आहे. आणि इथे तुम्हाला बघा ताजं ताजं तुम्हाला भेटणार, पॅकिंग लगेच करून पॅकिंग देणार. आता आपल्यासाठी खास पॅकिंग करून दाखवत आहेत, बघून घ्या कशा प्रकारे पॅकिंग करतात आणि यांचा लेबल वगैरे व्यवस्थित आहे.
हॅलो, आज भावकादेवीचा हा अडतीसवा वर्धापन दिन आणि आज या दिवशी मधुर असं आम्हाला भजनी बुवांच्या मुखातून संगीत गायला आणि ऐकायला मिळते आहे. तसेच आमचे परम मित्र शिरीष तिर्लोटकर हेही हजर आहेत आणि त्यांचा आवाज.
तर मित्रांनो हे खाजं आहे, मालवणी खाजं, चुरमुऱ्याचे लाडू आहेत, आलं पाक, आणि हे पॅकिंग करून दाखवतात दाखवलं आता व्हिडिओमध्ये. आणि हे लाडू आहेत, वेगळ्या प्रकारचे लाडू आहेत बघा, मालवणी आणि बंगाली खाजं आहे, शेवाचे लाडू आहेत. परत इथे खाजं वगैरे आहे, बरंचसं आयटम आहे. अवश्य भेट द्या. प्रत्येक तुम्हाला सप्त्याला म्हणा किंवा आपल्या यात्रेला प्रज्वल खाजा मार्ट बापर्डे यांचं खाजं लावलेलं भेटणार तुम्हाला. चला, ह्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे साहित्य ठेवलेले आहेत. या ठिकाणी बघा कुऱ्हाडी आहेत, परत कोयते वगैरे आहेत, परत तवे आहेत, तवा म्हणतो, एक भेड आहे म्हणजे एक पण हे करतात ते पोळी वगैरे काढणे, परत इडली वगैरे काढण्यासाठी इकडे आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला कावील वगैरे भेटतील, इथे तुम्हाला कोयते कुदाळ वगैरे भेटतील. तर मित्रांनो वरेरी घाडीवाडीचे म्हणजे आपल्या तळे बाजारचेच घाडीबंधू आहेत, त्यांच्यानी Tirlot Bhavkadevi मंदिराच्या तिथे खाज्याचं दुकान लावलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे खाजं आहे, परत शेवाचे लाडू आहेत, बंगाली खाजे आहेत, परत एक साखरेच्या पाकपासून बनवलं, प्लस हे शेवाचे लाडू आहेत, हे बुंदीचे लाडू आहेत. आणि ह्या ठिकाणी समोरच ते पॅकिंग करत आहे, फ्रेश माल भेटतोय तुमच्याकडे.
आणि त्यांच्याबरोबर आहेत ते पण करताय. मित्रांनो आता हे टाकले आहेत रॉ मटेरियल, त्यानंतर ते ह्याच्यात मिक्स करणार. ते आता कढवतं जे मटेरियल आहे जे गुळाचं ते त्या ठिकाणी ठेवलेलं आहे बघा इकडे. बघा कशा प्रकारे खाजं तयार होतं ते बघा तुम्ही. तर मित्रांनो गुळाचा पाक आहे ना ढवळून घेत आहेत आणि त्यानंतर आपल्या समोर हे रॉ मध्ये खाजं तयार केलेलं आहे, म्हणजे खाजाचे तुकडे आहेत ते मेन, त्याच्यामध्ये मिक्स करणार, बेसनचे कांडे आहेत ते. तर आता मित्रांनो आता गुळाचा पाक आहे ना तो आता या बेसनच्या काड्यामध्ये ओतला जाणार आणि त्यानंतर फायनल रिझल्ट अशा प्रकारे निर्माण होतो. म्हणजे हे मेन खाजं होतं तयार. ते बघा वततायत ते आणि थंड झाल्यानंतर मिक्स करणार पूर्णपणे. आता मित्रांनो काही क्षणातच आता मिक्स करायला सुरुवात करतील ते. बघा मित्रांनो आता मिक्स करायला येत आहेत. हे तीळ ना हो, तीळ ना, तीळ. हा मित्रांनो आता हे वर काळं काळं दिसतंय ते तीळ आहेत, त्याच्यामुळे टेस्ट पण मस्त लागते. बघा आपले दादा मिक्स करतायत, कशा प्रकारे मिक्स केला जातो. आणि त्यानंतर मित्रांनो ना एक खाज्याचं स्वरूप तुम्हाला व्यवस्थित आणि बघण्यात येतं, कारण रॉ मटेरियलमध्ये मला समजत नाही की खाजं कशा प्रकारे बनलं जातं ते. आणि आज पहिल्यांदाच आपल्याला लाईव्ह आणि प्रत्यक्षात बघायला भेटत आहे खाजं कशा प्रकारे बनलं जाणार. आणि ते पण मित्रांनो आपल्या Bhavkadevi Tirlot या ठिकाणी जी यात्रा आहे त्या ठिकाणी त्यांच्याने खाजाचं दुकान लावलं आहे. त्या ठिकाणी त्यांच्यानी प्रत्यक्ष आणि फ्रेश असं खाजं, काही लोक घरून पॅक करून घेऊन येतात आणि डायरेक्ट विकतात, पण ह्यांचा अनुभव बघा कसा आहे तो तुम्हाला प्रत्यक्ष बघायला भेटेल.
थोडे पाठी घ्या. आजचा व्हिडिओ कसा आला नक्की सांगा आणि कॉमेंट करून सांगा तुमचा ग्रामदेवता किंवा कुलदेवता असेल तर. आणि ही जत्रेचा व्हिडिओ कसा आला भावका आई Bhavkadevi Tirlot गावच्या, नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ कसा झाला तो पण सांगा.